नमस्कार शेतकरी मित्रांनो, अनेकदा आपली गुरे उघड्यावर चरण्यासाठी जातात, पण तुम्हाला माहीत आहे का, चरताना चुकून एखादा लोखंडी खिळा किंवा तार पोटात गेल्यामुळे जनावरांचा जीव जाऊ शकतो. इतकंच नाही तर सर्पदंशाचा धोकाही कायम असतो. पण आता काळजी करू नका. एका शेतकऱ्याने असा काही जुगाड शोधला आहे जो केवळ अठ्ठ्याहत्तर रुपयात तुमच्या जनावरांचे संरक्षण करेल. काय आहे हे तंत्रज्ञान, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पशुपालन हा आता मोठा व्यवसाय झाला आहे, पण रस्त्याच्या कडेला किंवा उघड्यावर चरताना जनावरांच्या पोटात लोखंडी वस्तू जातात. यामुळे त्यांना असह्य वेदना होतात आणि वेळेवर उपचार न मिळाल्यास जनावराचा मृत्यू होतो. तसेच झाडाझुडपात चरताना विषारी साप किंवा वन्य प्राण्यांचा धोकाही असतोच. या समस्यांवर तामिळनाडूच्या सुब्रमण्यम या अनुभवी पशुपालकाने एक जालीम उपाय शोधला आहे. मॅग्नेटिक बेल कॉलर काय आहे? सुब्रमण्यम यांनी पंधरा वर्षांच्या अनुभवातून तयार केला आहे मॅग्नेटिक बेल कॉलर. रचना: यात पाचशे ग्रॅम वजनाची एक मजबूत दोरी असते. चुंबकाची जादू: या दोरीला एक दंडगोलाकार, सिलेंड्रिकल, मजबूत चुंबक बसवलेले असते. कसे कार्य करते? हा कॉलर जनावराच्या मानेभोवती अशा प्रकारे बांधला जातो की चुंबक बरोबर त्यांच्या तोंडाजवळ राहील. जेव्हा गाय किंवा म्हैस जमिनीवर चरते तेव्हा आजूबाजूला असलेले लोखंडी तुकडे, खिळे किंवा तारा हा चुंबक स्वतःकडे खेचून घेतो. परिणामी या घातक वस्तू जनावराच्या पोटात जात नाही. घंटेचे फायदे आणि सर्पदंशापासून बचाव. जुगाडाचे नाव मॅग्नेटिक बेल का आहे? कारण यात एक लोखंडी घंटा देखील आहे. याचे फायदे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. एक. सापांपासून संरक्षण. जेव्हा जनावरे चालतात तेव्हा घंटेचा आवाज होतो. या आवाजामुळे आजूबाजूला असलेले साप किंवा वन्य प्राणी लांब पळून जातात. दोन. शोधणे सोपे. अंधारातही घंटेच्या आवाजावरून मालक आपली गुरे कुठे आहेत हे ओळखू शकतो. तीन. पिकांचे रक्षण. जर तुमची गुरे दुसऱ्याच्या शेतात घुसली तर घंटेच्या आवाजामुळे शेतकरी वेळीच सावध होतो आणि पिकांचे नुकसान टळते. किंमत आणि टिकाऊपणा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याची किंमत. हा संपूर्ण सेट तयार करण्यासाठी फक्त अठ्ठ्याहत्तर रुपये खर्च येतो. एकदा हा कॉलर लावला की तो कमीत कमी तीन वर्षे टिकतो. हे पूर्णपणे स्वदेशी आणि अत्यंत स्वस्त साधन आहे जे कोणताही शेतकरी स्वतः घरीही बनवू शकतो. निष्कर्ष: मित्रांनो, सुब्रमण्यम यांचा हा छोटासा शोध आज हजारो जनावरांचे प्राण वाचवू शकतो. तुम्हाला हे भन्नाट जुगाड कसे वाटले? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.